याच्यासाठी आम्ही एक साधं प्रकार उपयोगात आणला. हे एक 50 लिटरची पाण्याची प्लॅस्टिकची टाकी आहे आणि यामध्ये एक संपूर्ण बॅग 30 किलोची soybean ची यात आतमध्ये ओतली आणि हे याच्यात 250 ml पाणी घेऊन औषधासोबत 250 ml पाणी यात आतमध्ये टाकले आणि प्लॅस्टिकचे लीड, हे प्लॅस्टिकची पन्नी या झाकणाला लावून हे आतमध्ये soybean भरल्यानंतर हे लीड याला पूर्ण लावून घेतले आणि हे लावल्यानंतर याला असं बाइंडिंग कर हे कंप्लीट.
लॉक.
नंतर खाली थोडा नरम कार्पेट याच्यासाठी आतमध्ये टाकून हे
औषध टाकी.
हे 250 ml औषध हे 30 किलोसाठी वापरले आणि हे टाकल्यानंतर हे प्लास्टिकचे लीड लावलेले झाकण याला पॅक करून याला हे लॉक, हा जो लॉक येते लोखंडी,
झाकण उघडून गेलं.
हा लॉक पूर्ण कंप्लीट व्यवस्थित लावून हे आळवे केले. हे आळवे करून 2 मिनिट असे 3 वेळ समोर, 3 वेळ मागं, 3 वेळ समोर, 3 वेळ मागे असे करता 2 मिनिटात पूर्ण बियाणाला कोणताही धक्का न पोहोचवता व औषध वाया न जाता पूर्ण व्यवस्थित लागलेले आहे, ते आपण पाहू शकता.
औषध सांगा.
आता स्टॉप इथे काढल्यापासून करू ना.
सांगा ना.
इकडून इकडून.
दाखव ना. बोला.
आता हे झाकण पूर्ण बाजूला करून हे आपण बघू शकता, एकसारखे पूर्ण बियाला हे औषध लागलेले आहे
तुम्ही एका एका असं दाखव सर.
एकसारखे. नंतर हे एका फारीवर 5 बाय 5च्या फारीवर हे पूर्ण औषध
मशीन
बाहेर काढून सोकू घातले. हे आपण बघू शकता, 250 ml पाण्यात 30 किलो बियाणाला एकदम व्यवस्थित लागलेले आहे. कोणत्याही बियाण्याला पाहिले असता सर्व बियाण्याला हे औषध लागलेले आहे.
टाकी चेक कर.
तरी आपण हे टाकी आता एक टाकीला थोडे पण औषध लागलेले नाही, पूर्ण बियाण्याला औषध लागले. ही टाकी 300 रुपयाची बाजारात मिळते आणि एका दिवसाला तुम्ही एक माणूस, फक्त एक माणूस 20 ते 25 बॅगांना म्हणजे 5-6 क्विंटलपर्यंत बियाणंचं seed treatment करू शकते. तरी आपण सर्वांनी याचा योग्य विचार करून वापर करावा ही नम्र विनंती.
हे जे बीज प्रक्रियेचं जुगाड तुम्ही बघितलं हे इतकं अप्रतिम आहे. अनेक शेतकरी काय करतात की त्या मशीनद्वारे बीज प्रक्रिया करायला नेतात, त्यावेळेस कंपन्या मनमानी करतात, त्या भाड्यानं करत नाहीत, त्या म्हणतात आमचं औषध घ्या नंतर तुमचं बीज प्रक्रिया करून देतो. त्यामुळे तिथं कंपन्यांची मनमानी आपल्याला बघायला मिळते, म्हणजे आपल्याला ते औषध घ्यायचं नसलं तरी ते घ्यावंच लागतं. दुसरा मुद्दा म्हणजे काय, अनेक शेतकरी हातानं चोळतात औषध, त्याच्यामुळं बियाण्याचं जर्मिनेशन, उगवण क्षमता कमी होतं, त्यामुळे तो आपल्याला फटका बसतो. त्यानंतर अनेक शेतकरी हे खूप किचकट आहे बीज प्रक्रिया, म्हणून बीज प्रक्रियाच करत नाही, त्यामुळे पुढे आपल्याला अनेक रोग होण्याची शक्यता असते आपल्या पिकाला. मूग, उडीद, soybean जे काय आपले पिकं आहेत त्या सर्व पिकांची बीज प्रक्रिया आपण याद्वारे करू शकतो. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे काय की हे 300 रुपयाचं जुगाड आहे. 300 रुपयामध्ये लाईफ टाईम तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. त्याच्यामध्ये बियाणं टाकून द्या, औषध टाकून द्या आणि सरळ हलवा, म्हणजे कुठल्याही प्रकारचे जास्त कष्ट याला लागत नाहीत, वजन उचलायची गरज नाही, काहीच नाही. अगदी सोपा आहे, सरळ आहे आणि या शेतकऱ्यांना मी सॅल्यूट करतो. अशा पद्धतीचं काही जुगाड तुम्ही केला असेल त्यामुळं शेतकऱ्यांच्या मेहनतीमध्ये मेहनत कमी होत असेल, त्यांना त्याचा फायदा होत असेल, त्यांचा वेळ वाचत असेल, तर त्या तुमचा नंबर खाली कमेंट्समध्ये सांगा, आम्ही तुम्हाला संपर्क करू आणि तुम्हाला प्रसिद्धी देऊ. ते जुगाड आपण इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू. या शेतकऱ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.